लाईव्ह नेशन न्यूज, आपले हक्काचे व्यासपीठ.
ठेकेदार हेमलता शितोळे पाटील यांना काळ्या यादीत टाका, अन्यथा रास्ता रोको आंदोलन, बिरसा फायटर्स आक्रमक. दराफाटा ते म्हसावद रस्ता 4 महिन्यातच उखडला, 5 फूट खड्डे. शहादा ते धडगाव मुख्य रस्त्यावरील दराफाटा ते म्हसावद रस्त्याचं निकृष्ट काम करणाऱ्या ठेकेदार हेमलता शितोळे पाटील यांना काळ्या यादीत टाका व रस्त्याची तात्काळ दुरुस्ती करा, या मागणीचं निवेदन बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून कार्यकारी अभियंता व उपविभागीय अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग, शहादा यांना देण्यात आलंय. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, विभागीय कार्याध्यक्ष किशोर ठाकरे, दारासिंग वळवी, एकनाथ भिल आदी कार्यकर्ते उपस्थित होते. शहादा ते धडगाव या मुख्य रस्त्यावरील दराफाटा ते म्हसावद या रस्त्याचे 4 ते 5 महिन्यापूर्वी हेमलता शितोळे पाटील या ठेकेदारामार्फत काम करण्यात आले होते. 6 महिनेही झाले नाहीत, या रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था झाली आहे. हा रस्ता अत्यंत खड्डेमय झाला असून वाहनधारकांना मोठ्या प्रमाणात त्रास होतोय. हा रस्ता अत्यंत खड्डेमय, धोकादायक झालाय. 2-3 महिन्यातच रस्ता उखडत असेल तर किती निकृष्ट काम संबंधित ठेकेदारानं केलं असेल याची चौकशी होणं आवश्यक आहे. सदर रस्ता हा धडगाव ते शहादा या दोन तालुक्याला जोडणारा एकमेव मार्ग असल्याने वाहनांची मोठी वर्दळ असते. या रस्त्यावरून कायमच्याच ST महामंडळाच्या बसेस ये-जा करतात. ठेकेदार व बांधकाम विभागानं केलेल्या भ्रष्टाचारामुळे या रस्त्याचे 12 वाजले. रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता अशी रस्त्याची भयानक अवस्था झाली आहे. या रस्त्याचे काम सौ हेमलता शितोळे पाटील या ठेकेदारास देण्यात आले होते. त्यांनी रस्त्याचं ओबडधोबड काम करून भ्रष्टाचार केलेला आहे. रस्त्यावर मोठमोठाले खड्डे पडले, त्यामुळे वाहनधारकांमध्ये व प्रवाशांमध्ये संताप निर्माण झाला. रस्त्यावर 5 फूटपेक्षा अधिक खोल खड्डे झालेत. या रस्त्यावरून गरोदर महिला, वयस्कर व आजारी नागरिकांना प्रवास नको झाला असून प्रवासी हैराण झाले. वाहन चालवताना खड्डे चुकवताना प्रवाशांचा अपघात होत असून दुखापत होतीये. या रस्त्यावरून प्रवास करताना प्रवासी जीव मुठीत घेऊन प्रवास करतायत. या रस्त्यावरून प्रवास करताना कोणत्याही क्षणी अपघात होऊ शकतो, म्हणून तातडीनं हा रस्ता खडीकरण व डांबरीकरण करावा व ठेकेदार हेमलता शितोळे पाटील यांना ठेकेदारांच्या काळ्या यादीत समाविष्ट करण्यात यावे, जेणेकरून पुढील कोणत्याही रस्त्याचे काम त्यांना देण्यात येऊ नये, अन्यथा बिरसा फायटर संघटनेकडून तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा बिरसा फायटर्स संघटनेकडून देण्यात आलाय. शहादा येथून लाईव्ह नेशन न्यूजसाठी जुनेद अहमद यांचा special report.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.